तर नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? जयशंकर. आता तुम्ही म्हणत असाल रोजच गार्डनमध्ये काय आहे आणि रोजच माहेरला काय आहे, तसे बरेच कमेंट येतात मला बरं का, माहेरला काय आहे, माहेरला काय आहे. पण माहेरला माझी आई आहे, भाऊ आहे, भाऊज आहे, भावाची दोन लेकरं आहे, ती घे म्हणून भेंडी आहे <laughs> भावाच्या
खायला खायला भेंडी आहे.
खायला भेंडी आहे. आणि तुम्ही म्हणताय आणखी माहेरला काय आहे, घे म्हणून वांगी लावले ती माहेरला, मिरच्या लावल्या ते, आळूची पानं लावले ती.
खायला
आय बघ की आता, हो सारखे मला म्हणतात माहेरला काय आहे, माहेरला काय आहे, काय आहे?
आळूच पानं करायचे ते अजून. ते दिसतंय म्हणा लोकांना काय काय लावलं या.
हे दिसतं का हे लोकांना दिसतंय का काय काय लावलंय ते? हा
भाजी लावली, मेथी लावली, खायचं कोणी?
बघ की आता पंचायत समिती झाली आता.
हं?
पहिलं म्हणत होती माहेरला जात नाही का जात नाही, आणि आता आणि आता आली तर माहेरला का जाते, माहेरला का जाते.
हा का जात नाही म्हणून
वडापाव आणला काय?
आहे का लोक?
तवर तवा आहे का भयान आमचा वडापाव पण आणला खायला आता.
हा
चला आता खुशीचा बर्थडे पण करायचा आहे, मस्त वडापाव पण खायचा आहे. आई आता का नाही भेंडी तुडते बघा, स्पेशल भेंडी करायची आहे, भरून भेंडी करा.
भरून करायची का भेंडी? ती तुला येते, मला येत नाही.
हा ए तुझ्या हातची चांगली लागती का भेंडी? चला आमच्या आई आता, हा आमच्या आई आता भेंडी काढते, थांबा तुम्हाला दाखवते आमची भेंडी कशी आहे.
बरोबर मीच करून देते तुम्हाला.
मस्त गावरान भेंडी एकदम नंबर एक वन. काय नंबर वन असं म्हणायचं होतं, नंबर वन.
नंबर वन
वडापाव आणला, वडापाव.
खावा रे खावा, तुम्हीच खावा.
आहे का वडापाव मध्ये?
या या, तुम्हीच का आम्हीच खायचं असलं असतं तर बोलवायला आले असते का हो?
आले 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 आले, दोन मिनिटं आमच्या भेंडी तोडायला लागले ग.
आता काय करावं?
ए माझी आई आहे ती,
आता तुमच्या आई नाही, आता माझ्या आई आहे.
ए माझी आई आहे.
या या, घरी घराकडे या, तुम्हाला सांगते तुमच्या आई या माझ्या आई.
आले आले बघा कसली भारी डेंजर मस्त भेंडी आहे का. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी,
राखण करते मी रावजी रावजी
रावजी हात नका लावू कुणी पाहिल कुणी तर.
पाहिजे तर कुणी तरी.
अय भेंडीला हात लावू नका कोण तर बघल.
बघा तर वरती कर, वरती कर, वरती कर.
एक आता कुठं आहे मला. हा
अजून आहे बरं का?
कसली बघा एक नंबर भेंडी, अर्धा किलो भेंडी निघली आहे का.
हा अर्धा किलो निघाली.
बघ हे असं असते बघा शेतात, शेतात आपलं आपलं ताजं ताजं खायला भेटते मस्त गावरान भेंडी एक नंबर.
माझं मागं हा
आता जावाय बिवायला काय नाही द्यायची, मला द्यायची करून काय.
तुला करून द्यायची का?
हा ती जावाय बिवाय काय नाही तसं मला सांगा नाही. गेल्या वेळेस त्यांना करून दिली तू, आता मला करून दे.
आता तुला करून दे. ठीक आहे, ठीक आहे.
बघा एवढी निघली आहे का मस्त हिरवी हिरवी गार ताजी ताजी भेंडी. एक इथे एक आहे बघ,
एवढी भेंडी निघते रोज आहे का?
वा वा वा. घ्या आता भेंडी खावा भेंडी.
हो भेंडी हो झाली का?
हो इथे काय हो, हो. चुकून माकून राहते.
आ, चुकून वाकून.
ती गं बाया.
हां ओके, झाले आता भेंडी.
भेंडी भेंडी
आता बघा एवढी भेंडी वीस पंचवीस रुपयाची भेंडी एवढी आहे का?
अर्धा किलो भेंडी निघाली.
निघले निघले. चला आता जाऊया, मस्त भेंडी भरून करून खाऊया.
खाऊया.
चला भेंडी काढली. आता आम्ही थोड्या वेळानं भेंडी भरून करणार आहे मस्त भाजी. तवर भैयानं आणलाय वडापाव.
वडापाव.
आम्ही आता ना वडापाव खाऊन घेतो आणि भेंडीची तुम्हाला आमच्या रेसिपी दाखवते, तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या
भेंडी खायला या
हा भेंडी खायला
आमच्या शेतातली.
व्हिडिओला लाईक शेअर कमेंट बी करत जावा की लागा नो जरा.
हा, शिका की जरा, शिका जरा.
सांगा जा, ती दिसत नाही का तिथं सबस्क्रायबरचं बटन दाबा की जरा, वाढू दे जरा फॉलोअर्स आमचे. हा चला मग आता भेंडी खाऊन, हे आपलं भेंडीच म्हणते वडापाव खाऊ.
भाजी बाबा.
बघा बघा एक नंबर भजी वडापाव, त्या संग मिरच्या कांदा चटणी नाही जोडी आणले घे म्हणून.
चटणी जरा इसूर खाला.
ए तसला असतंय का इसूर? तसला इसूर नसतो खायचा.
हा.
सुकी चटणी असते.
तर चला आम्ही वडापाव पार्टी करतो मस्त. आता तर कुठं पाच सहा भजी खाल्ले ते.
हा, मिरच्या कोण खाऊन दाखवायचं?
हां हा
एवढी मिरची कोण खाऊन दाखवायचं?
तो दिसतच नाही.
मिरची दिसत नाही का? का मी दिसत नाही?
मिरची दिसते. हा दिसले दिसले आता दिसले. खा खा, तिखटच नाही मिरची काय आणि म्हणे खा खा. मी पण खाते. चला यांचं व्हिडिओच्या नादात सगळं खाऊन टाकतील हेच.
नाही त्या मिरच्या कोणत्या मिरच्या खाता?
तर बघा मैत्रिणो, आज दुसरा दिवस आहे तरी आमच्या आईनं बघा भेंडीचं केलं नाही हो. असंच आहे का कुठं सांगा बरं. आता आई म्हणायला लागले भेंडी कॅन्सल करू आणि मस्त मटण करू. आता मोठी बहीण पण आली आहे ना आणि आम्ही जाणार आहे आज, त्याच्यामुळं आई म्हणली भेंडी राहू दे, भेंडी परत करते माझे मी, नाहीतर तू भेंडी घेऊन जा आणि मटण मस्त करूया, खाऊया आणि जाऊया. तर आमच्या शेतातली भेंडी तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच. घे म्हणून वास तर काही येत नाही. <laughs> तुम्ही म्हणत असाल वास घ्यायला लागले, वास बीस काय घेत नाही, ह्याच्यात ककडी आहे हो, त्यामुळे मग ती वास कशीच यायला लागली, त्यात ककडी टाकली आहे ना, तरी म्हणले एवढी मोठी भेंडी कशी काय झाली. तर चला आणखीन बरंच आता भेंडी भेंडी येणार आहे. वांगे पण छान छान आलेत बघा, वांग्याचे पण मस्त रस्सा बिस्सा खार वांग वगैरे कुणाला आवडते कमेंट करून सांगा नक्की. चला आम्ही पण जातो आता, आणि ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye.